ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. News18 लोकमतवर तुम्ही पाहताय, मुंबईचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी खोट्या टीआरपीच्या रॅकेटच्या संदर्भातला एक मोठा खुलासा केला आणि त्यानंतर स्वाभाविकपणे या मनोरंजन विश्वातल्या किंवा वृत्तवाहिन्यांच्या सगळ्या याच्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आता आपल्यासोबत News18 लोकमतचे संपादक आशुतोष पाटील सर आहेत. पाटील सर, एक मोठा खुलासा आणि निश्चितपणे एक टीआरपीचं जे गणित होतं त्याच्याबद्दल संभ्रम निर्माण करणारा.
विलास, आपण बातम्यांच्या दुनियेत राहतो आणि बातम्यांच्या दुनियेतली ही सगळ्यात मोठी बातमी यावेळची आहे. मुंबई पोलिसांनी हा जो खुलासा केलेला आहे, आपण पाहतो की सर्व काही शर्यत असते TRPसाठी. आता TRP म्हणजे काय, की कुठलं चॅनल जास्ती वेळ बघितलं जातं, जास्ती माणसं बघतात. त्यासाठी बार्क ही एक संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत वेगवेगळ्या लोकांच्या घरांमध्ये मीटर लावली जातात. त्या मीटरवर नोंद होते कोणतं चॅनल किती वेळ पाहिलं जातं आणि त्यानुसार तो TRP मोजला जातो.
हम्म
आता या प्रकरणात समोर असं येतंय की लोकांना पैसे दिले गेले होते. परमबीर सिंग असं देखील म्हणाले की ज्यांना इंग्लिश समजत नाही अशा लोकांच्या घरामध्ये एक विशिष्ट इंग्लिश चॅनल बराच वेळ सुरू ठेवण्यासाठी त्यांना पैसे देण्यात आले होते आणि म्हणून ते चॅनल सुरू ठेवलं होतं.
हम्म
पहिली गोष्ट अशी आहे की त्या लोकांपर्यंत ज्यांच्या घरामध्ये अशा प्रकारे हे बॅरोमीटर लागतात, हे अतिशय सिक्रेट असतात, गुप्त असतात, कळता कामा नये चॅनलला की कोणत्या घरामध्ये आपलं हा बॅरोमीटर लागलाय.
हम्म हो.
मुंबईमध्ये 2000 मीटर्स होती आणि या 2000 पैकी आता किती मीटर्ससाठी पैसे देण्यात आले होते ते समोर येईल आणि त्या ठिकाणच्या त्या व्यक्ती पैसे घेऊन विशिष्ट चॅनल कंटिन्युअस किंवा बराच वेळ ऑन ठेवत होती आणि अशा प्रकारे ह्या 2000 मीटर्सच्या नोंदीनुसार हे रेटिंग वाढवण्यात आलं, या नोंदी वाढवण्यात आल्या.
हम्म हा
TRPमध्ये आणखी एक फॅक्टर असतो, सामान्य प्रेक्षकांसाठी आपण सांगूया की कोणतं चॅनल किती वेळ पाहिलं जातं, त्याला टाइम स्पेंट असं आम्ही म्हणतो.
हम्म हा
तर कोणतं चॅनल किती वेळ पाहिलं जातं त्याचीही नोंद होते आणि हा TRP ज्याचा जास्त त्या ठिकाणी जाहिरातदार आकृष्ट होतात आणि त्या चॅनलना बिझनेस जास्त मिळतो. मग त्या चॅनलचा जाहिरातीचा दर जास्ती असतो, त्या चॅनललाच जास्ती जाहिरातदार येतात. आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ही अतिशय मोठी बातमी आहे की कोणत्या जाहिरातदारांना त्यांनी या प्रकारे दाखवलं की हा TRP वाढवला या चॅनलनी आणि त्या जाहिरातदारांची चौकशी होईल, कोणत्या कार्यक्रमासाठी जाहिराती दिल्या त्याची चौकशी होईल, या कंपन्यांची TV चॅनल्सचे प्रमोटर्स, त्यांचे प्रवर्तक, मालक, संचालक यांची चौकशी होईल, अटक होऊ शकते आणि कोणत्या कार्यक्रमासाठी जाहिराती दिल्या गेल्या, त्या जाहिरातीचं उत्पन्न मग त्या कार्यक्रमाला यापूर्वी किती होता, TRP वाढल्यानंतर किती उत्पन्न मिळालं त्याची चौकशी केली जाईल आणि ही चौकशी केल्यानंतर अकाउंट सील होऊ शकतात.
हा हम्म हम्म
या चॅनलचे आर्थिक व्यवहारांच्या नाड्या आवळल्या जातील, मालकांची अटक होऊ शकते. अतिशय मोठी बातमी आहे टेलिव्हिजनच्या इतिहासातली विलास.
खरंय, निश्चितच. पण या रॅकेटनं यात जाहिरातदार असतील, त्याचबरोबर प्रतिस्पर्धी चॅनेल असतील किंवा मग प्रेक्षक असतील, या सगळ्यांचीच फसवणूक केलेली आहे का?
निश्चितच ही फसवणूक आहे, कारण जे चॅनल पाहिलं जात नव्हतं, केवळ तुमची 2000 बॅरोमीटर ज्या ठिकाणी लागले आहेत त्याच घरामध्ये हे चॅनल ऑन ठेवायचं आणि दाखवायचं असं की हे चॅनल सगळीकडे पाहिलं जातंय, या चॅनलचा TRP जास्ती आहे, ही फसवणूक आहे, हा गुन्हा आहे.
हो,
आणि क्राईम इंटेलिजन्स युनिट मुंबई पोलिसांची एक विशेष शाखा आहे, सचिन वझे एक उत्कृष्ट अधिकारी त्यामध्ये जॉईन झालेले आहेत, त्यांच्या टीमनी हा सगळा खुलासा केलेला आहे. अतिशय पद्धतशीरपणे पोलिसांनी हा खुलासा केलेला आहे. या बातमीचे अनेक राजकीय कंगोरे देखील आहेत विलास, ते देखील आपण सांगणार आहोत.
निश्चितच. एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर सुद्धा News18 लोकमतवर आज जो हा मोठा खुलासा पोलिसांनी केलेला आहे त्याची चर्चा आपण करत राहणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय आज मुंबई पोलिसांनी जो मोठा खुलासा केला तो म्हणजे खोट्या TRPच्या रॅकेटचा, आणि या रॅकेटच्या मधून अनेक गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि यात काही चॅनेल सुद्धा आता अडकलेली आहेत. 2 चॅनलच्या मालकांना अटक करण्यात आली आहे, तर तिसऱ्या चॅनलच्या प्रमोटर्स असतील, मालक असतील, त्यांच्यावर सुद्धा आता कारवाई केली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. रिपब्लिक टीव्हीचं नाव यातून समोर आलेलं आहे. आता आपल्या सोबत News18 लोकमतचे संपादक आशुतोष पाटील सर आहेत. पाटील सर, जेव्हा बार्कवर सगळ्यांचा विश्वास असतो, सगळेजण त्याला त्याचा डेटा ग्राह्य धरत असतात, पण आज जर बार्कचा डेटा मॅन्युप्युलेट होत असल्याची बाब उघडपणे समोर आलेली असेल तर मग पुढे काय, आता विश्वास कसा ठेवायचा?
संपूर्ण टेलिव्हिजन विश्वासाठी ही बातमी महत्त्वाची आहे, जाहिरातदारांसाठी महत्त्वाची आहे, अनेक चॅनलच्या मालकांसाठी आहे. आता 3 नावं समोर आलेत, पण अजून यातून आणखी नावं येऊ शकतात समोर. याचं कारण सगळा खेळ TRPसाठी असतो. TRP ज्याची जास्ती त्याला बिझनेस मिळतो. पण हा TRP येतो कसा? तो TRP येतो कसा? तो लोकांच्या घरात मीटर लावतात आणि त्या मीटरच्या नोंदीनुसार येतो. आता ज्या ठिकाणी मीटर लागतात, खरं म्हणजे अतिशय गुप्तपणे करायचं काम असतं. आता तर विश्वासार्हता संपेल आणि या प्रकरणाची पाळंमुळं बरीच दूरवर जाऊ शकतात विलास.
हां,
अनेक चॅनल, आणखी काही चॅनलची चौकशी होऊ शकते. ज्या जाहिरातदारांनी या TRPच्या भरोशावर अनेक मोठ्या मोठ्या रकमांच्या व्यवहार केले, ते व्यवहार यामुळे चौकशीमध्ये येतील आणि केवळ भारतीय नाही तर परदेशी कंपन्या देखील यामुळे त्यांची देखील चौकशी होऊ शकते.
बरोबर, बिझनेस केला.
खरं म्हणजे अनेक वर्ष अशी चर्चा होती, केवळ चर्चा होती, गॉसिप होतं की हा TRP manage होतो का, TRP खरा आहे की खोटा आहे, असाही एक प्रश्न विचारला जायचा.
हो हो,
पण आता मुंबई पोलिसांनी पुरावे दिलेत. खरं म्हणजे मुंबई पोलिसांचं कौतुक आहे. मुंबई पोलिसांनी ज्या पद्धतीने ही केस पूर्ण समोर आली, अनेकांचे धाबे दणाणले असतील विलास. या प्रकरणामुळे आता या संपूर्ण यंत्रणेवर प्रश्नचिन्ह होईल आणि यामुळे पूर्ण पूर्ण आपल्या टेलिव्हिजन विश्वामध्ये खरं म्हणजे खळबळ होऊ शकते.
निश्चित.
कारण एकीकडे OTTचा एक चॅलेंज येत आहे आणि अशा वेळेस जर वृत्तवाहिनी असतील, याच्यामध्ये मनोरंजनाच्या देखील वाहिन्या आहेत, त्यांची देखील विश्वासार्हता धोक्यात येऊ शकते.
हो हो हो,
कारण सगळ्या वाहिन्या TRPचे आकडे दाखवून जाहिरातदारांना आपल्याकडे खेचतात, त्याचीही जाहिरात करतात की आमचा TRP जास्ती आहे.
खरंय. पण आता हे गणित बदलून जाईल सगळं.
हे गणित सगळं बदलेल, हे गणित सगळं बिघडेल. रिपब्लिक टीव्हीच्या वरती आता जी कारवाई होते, या आपण आधी म्हटलं होतं की याचे अनेक कंगोरे आहेत.
हम्म
रिपब्लिक टीव्हीने गेल्या काही दिवसांमध्ये एकच मुद्दा लावून धरला होता, रिया चक्रवर्ती केस, सुशांतची केस, आणि त्या केसचा संबंध राजकारण्यांशी जोडला होता.
हम्म
महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्याचं नाव त्यांनी उघडपणे घेण्याचं धाडस केलं होतं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा एकेरी उल्लेख केला होता. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची बदनामी करणारा कंटेंट गेला होता. त्या वृत्तवाहिनीचं नाव ह्याच्यामध्ये येत आहे आणि हे सगळं केल्यानंतर त्यांचा TRP वाढला असा दावा त्यांनी केला होता.
हम्म आणि ते आता सगळं खोटं निघालंय.
अनेक वर्ष प्रस्थापित असलेल्या एका वृत्तवाहिनीला मागे टाकून ही वृत्तवाहिनी रिपब्लिक TV अगदी कमी कालावधीमध्ये त्यांचा TRP वाढला होता. हे सगळं प्रकरण जे आहे ना, हे संशयास्पद आहे.
निश्चितच. आणि यातला सगळा भांडाफोड झाल्याच्या नंतर जाहिरातदार असतील किंवा मग प्रेक्षक असतील, यांची फसवणूक करणाऱ्या या रॅकेटच्या विरोधात आता काय कारवाई होते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मनोरंजन विश्वाला, टीव्ही वृत्तवाहिन्यांच्या सगळ्या विश्वामध्ये खळबळ उडून देणाऱ्या या बातमीचे पडसाद पुढच्या काही काळात निश्चितपणे उमटणार आहेत, यावर आपली नजर असणार आहे. सर, तुम्ही ही सगळी माहिती दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी सगळ्यात मोठी, खोट्या TRPचे आकडे देणारं एक मोठं रॅकेट मुंबई पोलिसांनी आज उघडकीस आणलेलं आहे. या 3 चॅनलची नावं समोर आली आहेत. यात 2 मराठी चॅनलचा समावेश आहे. फक्त मराठी आणि बॉक्स सिनेमा या चॅनलच्या मालकाला अटक करण्यात आली आहे. रिपब्लिक टेलिव्हिजनची ही यात नाव समोर आलेलं आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी पत्रकार परिषद घेत या संदर्भातला गौप्यस्फोट केलेला आहे. परमबीर सिंग यांनी आज माध्यमांना नेमकी काय माहिती दिली, कसा या सगळ्या संदर्भातला गौप्यस्फोट केलेला आहे, जाणून घेऊया.
कि कुछ एक्स एम्प्लॉयज़ हंसा के, जो कि BARC के साथ काम करते हैं, वो इस डेटा को कॉम्प्रोमाइज़ कर रहे थे, टेलीविज़न चैनल से शेयर कर रहे थे और शेयर करने के बाद उन हाउस होल्ड्स को जिनका डेटा दिया जा रहा था पैसा देकर टीआरपी को मैनिपुलेट करने का कार्य किया जा रहा था. एक तो फक्त मराठी और दूसरा बॉक्स सिनेमा. I repeat, फक्त मराठी एंड बॉक्स सिनेमा, इनके जो ओनर्स हैं उनको आज कस्टडी में ले लिया गया है, अरेस्ट कर लिया गया है. BARC ने जो अपनी एनालिटिकल रिपोर्ट सबमिट की है उसमें जो नाम सामने आया है वो है रिपब्लिक टेलीविज़न का, जिसमें के सस्पिशियस ट्रेंड्स टीआरपी के देखे गए. हमने ऐसे कस्टमर्स जिनको अप्रोच किया गया था, मैनिपुलेट किया गया था, जब उनको बुला के उनसे पूछताछ करी तो उन्होंने एडमिट किया कि उनको पैसा दिया गया था ये विशेष चैनल को ऑपरेट करने के लिए. ऐसे कुछ व्यक्तियों को लाके उनके बयान नोट किए गए हैं, उन्होंने कंफर्म किया है. आगे का इन्वेस्टिगेशन उसके हिसाब से रिपब्लिक टेलीविज़न के डायरेक्टर्स, प्रमोटर्स या बाकी जो लोग इसमें इन्वॉल्व हैं उनके खिलाफ आगे का इन्वेस्टिगेशन किया जा रहा है. अब हम ये भी एग्जामिन कर रहे हैं कि जो एडवर्टाइजमेंट से जो फंड प्राप्त हुए थे इन चैनल्स को मैनिपुलेट करके, वो प्रोसीड ऑफ क्राइम माने जाएंगे और जिन एडवर्टाइजर से ये पैसा प्राप्त हुआ था मैनिपुलेट टीआरपी करके, उन एडवर्टाइजर्स को भी बुला के उनसे पूछताछ की जाएगी कि वो कॉम्प्लिसिट थे इसमें या वो विक्टिम है इस फ्रॉड के, जो कि एडवर्टाइजर्स के ऊपर, पूरी टेलीविज़न इंडस्ट्री के ऊपर कुछ लोग खेल रहे थे, मैनिपुलेट करके पूरे टीआरपी के सिस्टम को मैनिपुलेट किया जा रहा था. इनके जो बैंक अकाउंट्स हैं टेलीविज़न चैनल के, उनको एग्जामिन किया जाएगा. जो वहाँ फंड्स रिसीव हुए हैं एडवर्टाइजर से, उनको एग्जामिन किया जाएगा और अगर ये प्रोसीड ऑफ क्राइम से आए हुए फंड्स हैं तो उनको जब्त करने की या अकाउंट्स को सीज करने की, फ्रीज करने की कार्रवाई भी इसमें आगे की जा सकती है. हमने एग्जामिन किए हैं कॉम्प्रोमाइज हाउस होल्ड्स, उन्होंने ये बताया है. हम इसमें और अधिक इस नंबर को बढ़ा सकते हैं, लेकिन अभी तक हमने जितना एग्जामिन किया है उसमें बहुत से हाउस होल्ड्स ने ये एडमिट किया है कि उनको इतना पैसा दिया जा रहा था. और ये हाउस होल्ड्स का डेटा भी हमको, जो सस्पिशन था कि ये हाउस होल्ड्स कॉम्प्रोमाइज हैं, उसका डेटा भी हमको BARC से ही प्राप्त हुआ था.
ज्या टीआरपीच्या आकड्यांवरती जाहिरातीचा रेट ठरला जातो, जाहिराती ठरल्या जातात, तो टीआरपी मॅनिप्युलेट होता, तो टीआरपी मॅनेज करणारं एक रॅकेट होतं. हे मुंबई पोलिसांच्या तपासातून समोर आल्यानंतर या सगळ्या हजारो कोटी रुपये, 30 ते 40 हजार कोटीची ही सगळी इंडस्ट्री आहे आणि या इंडस्ट्रीमध्ये खळबळ उडवणारी ही बातमी म्हणावी लागेल. अरविंद सावंत आता आपल्या सोबत आहेत. अरविंदजी, आज मुंबई पोलिसांनी जो मोठा खुलासा केलेला आहे, यात ते चॅनल सुद्धा आहे जे मुख्यमंत्र्यांचा एकेरी उल्लेख करत होतं आणि छाती पिटून सांगत होतं आम्ही नंबर 1 आहोत.
मला वाटतं सत्यम शिवम सुंदरम असं जे वाक्य आहे ना, तसं सत्य हे बाहेर येत आहे. आणि एखादी व्यक्ती स्वतः बेकायदेशीर वागणं, अनैतिक वागणं, आणि त्याला दोन्ही गोष्टी आहेत, बेकायदेशीर आणि अनैतिकतेचा कळस त्या चॅनलला गाठलेला आहे.
हम्म
आणि आता पुन्हा आव्हान देतोय तो पुन्हा की तुम्ही दाखवाच, म्हणजे पुन्हा नवीन स्टोरी कुक करणार ती.
हम्म हा
प्रश्न असा होता की बातमीबद्दलचा रागच नव्हता, तो जे काही खोटारडेपणा अजून सुरू आहे त्याचा.
हम्म
पालघरला बोललो म्हणून तो कशासाठी राग करू आम्ही?
हम्म
सरकार आमचं तुमचं युपीचं सरकार नाही आहे झाकायला, हे सरकार झाकत नाही.
हम्म
उद्धव ठाकरे अतिशय पारदर्शकपणे कारभार करतायत.
हम्म
आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं कार्ट असली भूमिका या सरकारची नाही. आणि त्यामुळे जे आहे सत्य ते झालं पाहिजे.
हम्म
मी म्हणेन तेच सत्य. असा जो काही भारत नवीन तयार करायला जातोय ना, तो रिपब्लिक नाहीये भारत, तो स्वतंत्र भारत नाहीये.
हम्म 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 अरविंदजी, मुद्दा हा सुद्धा उपस्थित केला जातो, हे साधारण कधीपासून हे सगळं रॅकेट काम करत होतं?
मुळात असं आता ज्या मुंबई पोलिसांवरचा जो अविश्वास दाखवण्याची मधल्या काळात जो काही त्यांनी कट कारस्थान केलं, त्यातून मुंबई पोलीस आता कसं सोन्यासारखं झळकत बाहेर आलेलं आहे.
हा
आता जेव्हा मुंबई पोलीस कमिशनर असं म्हणतायत तेव्हा त्यांच्याकडे निश्चितपणे पुरावे आहेत. आणि हे जे काही खोटारडेपणा केला जातो तो ते करतीलच ना.
हा
आता आपण उतावळेपणा करूया नको, त्यांना त्यांचं काम करू द्या.
हम्म बर
आणि मुंबई पोलीस दाखवून देतील, जसं त्यांनी त्या केसमध्ये दाखवून दिलं की सर्वोच्च न्यायालयानं पण सांगितलं की त्यांच्या तपासात काहीच चूक नव्हती, तरी सुद्धा गदारोळ या चॅनलला गेला होता.
हम्म
आता तो तेच करणार, पुन्हा पुन्हा आपलं खोटं ते रेटत राहणार.
हा
पण सत्य हे असंच आहे, ते सोन्यासारखं अग्नीतून लकाकत बाहेर येईल.
फेक अजेंडा चालवला जात होता, ही बाब आता समोर आली आहे.
समोर आहे 100%. हे बघा, मुंबई पोलिसांचे आयुक्त जेव्हा अशा प्रकारचं वक्तव्य करतात तेव्हा त्या कायदेशीर चौकटीत राहून करतात, हे आपण पहिल्यांदा समजलं गेलं पाहिजे.
हा
ते राजकीय धारिष्ट नाही आहे कोणाला तरी बदनाम करणं, पण ज्या पद्धतीनं मुंबई पोलिसांना बदनाम केलं आणि खोटे स्वतः असून मीच मोठा आहे, माझा TRP आहे, यांचे धंदे आपल्याला माहिती आहे, तो सगळ्या जगाला माहिती आहे.
हम्म हम्म हम्म
आणि हे कोणाचे स्पॉन्सर्ड आहेत ते पण माहिती आहे, कोणाचे गुलाम आहेत तेही माहिती आहे.
हम्म
हा रिपब्लिक नाही ना, म्हणून मी म्हणालो हा रिपब्लिकच नाही मुळात, आणि तो भारतही नाही आहे खरा.
हम्म हम्म
रिपब्लिकचा अर्थ काय होतो?
बघा तुम्ही काय होत होते.
हम्म.
लोकांचं राज्य ना, जनतेचं, तो जनतेचं आहे का ती?
हो.
कुणातरी शेटजी भटजी आणखी कुणातरी राजकीय नेत्यांचा गुलाम असलेला चॅनल आहे ते. ती भाटगिरी जी चालली आहे ना, ती लोकांना खरं ते खरं आणि खोटं ते खोटं आता कळल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
सोनं ते सोनंच आणि पितळ ते पितळच, ते आज ना उद्या उघडं होईलच.
ठीक आहे, पण आज मुंबई पोलिसांच्या या सगळ्या चौकशीतून जी बाब समोर आलेली आहे, यानंतर सुद्धा याचा पूर्ण भांडाफोड होणार आहे की केवळ एका चॅनेल पुरतं हे मर्यादित राहणार आहे? हे खोलवर जाईल सगळी चौकशी?
मी मागणी करतो, तुम्हाला उलट सांगतो, मी स्वतः माननीय गृहमंत्र्यांना या चॅनलबद्दल दिलं होतं, कारण त्यांनी ते अनैतिक होती सगळं ते.
हा.
त्याचं नुसतं बेकायदेशीर वागणं नव्हतं, अनैतिक वागणं होतं.
हम्म.
अवमूल्यन त्याने केलं तुमच्या सगळ्या चॅनलचं, माध्यमांचं पण अवमूल्यन त्यांच्यामुळे होतंय, लक्षात घ्या.
हम्म.
आणि मग हे जे करताना अपपर भेदभावाने करू नका. जे कोणी असतील ते एका चॅनल विषयाने जे कोणी असतील ते सगळ्यांना ते एक्सपोज करा, कोणीच ठेवू नका सर.
हम्म. हम्म. हा, नक्कीच. खरं तर हा सगळा धोक्याचा प्रकार होता. एकतर विश्वासार्हतेला तडा जात होता प्रेक्षकांच्या असेल किंवा मग जे जाहिरातदार होती असतील त्याबद्दल. आता News18 लोकमतचे संपादक आशुतोष पाटील सर सुद्धा आपल्या सोबत आहेत. अरविंदजी.
अरविंद सावंतजी, आता यावेळेस हा जो गुन्हा उघडकीला आलाय त्याचा राजकीय संबंध जोडला जाईल, विरोधक आरोप करतील, त्याला तुम्ही काय सांगाल?
कशाला काय सांगायला पाहिजे? आम्ही केलंय का ते? पोलिसांनी स्वतःहून तपासणी केली आहे. विश्वास मुंबई पोलिसांचा तुमचा तरी विश्वास आहे की नाही पहिलं सांगा.
हो, निश्चितच मुंबई पोलिसांवर सगळ्यांचा विश्वास आहे.
तुम्ही पण सांगितलं पाहिजे आहे ना. मग मुंबई पोलिसांनी जेव्हा हे शोधून काढलंय ते काही व्हिंडिक्टिव्ह नाही आहेत, लक्षात ठेवा. ज्या पद्धतीनं सबंध राष्ट्र मुंबई, मुंबई शहर, मुंबई पोलीस, maharashtra राज्य बदनाम करण्याचं कारस्थान एक चॅनल सातत्यानं करत राहतो. अनैतिकतेचा कळस गाठला त्या चॅनलनं, बेकायदेशीर बळाचा तर गाठलाच आहे. आणि हे जे TRP दाखवून धंदा वाढवायचा आहे हाही गुन्हाच आहे, ह्यालाच भ्रष्टाचारच म्हणतात शेवटी.
हम्म.
तो उकळून काढलाय त्यांनी.
एक आरोप त्यांनी रिपब्लिक टीव्हीच्या अर्णब गोस्वामी यांनी एक आरोप केला होता की शिवसेनेची जिथे प्राबल्य आहे त्या ठिकाणी हे चॅनल दाखवणं बंद करण्यात आलं होतं, यात तथ्य आहे?
आम्ही असले धंदे करत नाही बाबा. <laughs> आमच्या घरी चालतोय ना, आता माझ्यासमोर चालू आहे तो, माझ्यासमोर चालू आहे ना तो. काय बोंबलतोय बघा, भुगतोय कसं ते बघा आता.
बर.
ठीक आहे,
कळलं ना त्याला? अजूनही कळले पाहिजे, त्या कायद्यापेक्षा तो वेगळा नाहीये. त्याला हे पहिलं कळलं पाहिजे की त्यालाही कायदा तोच लागू आहे जो आम्हाला लागू आहे. आम्ही म्हणजे त्याच्या बाहेर.
नक्कीच. आता या सगळ्यामध्ये पुढे काय कारवाई होते आणि या रॅकेटमध्ये आणखी किती चॅनल्स सामील झालेली होती त्याचा भांडाफोड होतो का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. अरविंद सर, तुम्ही आलात, आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेच परत येतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.